हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, माझ्या you tube फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशात मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ सकाळ. चला आता आपली व्हिडिओची सुरुवात पहाटे पाच वाजल्यापासून सुरू झालेली आहे. चहा झालेला आहे इथं, इथं आमटी ठेवलेली आहे रात्रीची आणि इथं दूध ठेवलेलं आहे. झाली ही पण आमटी गरम होत आलेली आहे. आणि सगळी माझी सकाळची कामं आवरलेली आहेत, फक्त आता स्वयंपाक राहिलेला आहे. आणि आज मला दूध गोळ्या करायच्या आहेत. आणि दूध गोळ्या म्हटलं तर तुम्ही म्हणाल का दुधाचा अशा गोळ्या करून करणार आहेस का, तर नाही, मी तुम्हाला resipe दाखवतेच. आणि चला करूया. त्यासाठी पीठ मळावं लागतं. मला पीठ मळून चपात्या पण करायच्या आहेत. आज मला स्वयंपाक आवरून देवपूजा करायची आहे, त्यामुळे सुपर फास्ट मला स्वयंपाक करायला पाहिजे. चला चहा पहिला पिते कारण की उपवास आहे.
फ्लावर मी एक उकळी काढणार, आळ्या किडं पण असतात त्यामुळे एक उकळी काढणार आहे मी फ्लावरमध्ये. फ्लावरची भाजी आणि घेवड्याची भाजी करणार आहे. यामध्ये तूप घालणार आहे, तुपाची फोडणी देणार आहे मी. पहिला पाण्यात शिजवणार मी, पाणी घालणार आहे. पाणी गरम करायला ठेवायचं. तर बारीक गॅस करून हे उकळायला ठेवायचं. चपात्या करून घेणार आणि दोन तीन बोळच ठेवणार आहे, त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला. इथं पाणी उकळलं की दाखवते मी तुम्हाला, जेवढं आपल्याला करायचं आहे तेवढं पाणी. हे आता गरम होऊ दे तोपर्यंत मी चपात्या करते. भाज्या पण आपल्या होत आलेल्या आहेत. फास्ट स्वयंपाक करायला लागणार आहे. झालाय आपला स्वयंपाक होत आलेला आहे. चपात्याच करायच्या राहिलेल्या आहेत आणि भात. खिरीसाठी इथं गूळ घेतलेला आहे, बिना केमिकलचा गूळ आहे, हे शरीराला खूप चांगला आहे आणि देशी गूळ आहे. मी हेच गूळ वापरत असते. तुम्ही गूळ घेतला तर सुद्धा चालते असा. इथं खोबरं घेतलेलं आहे, एक नारळ आहे हा. तुम्ही जर खिसून घेणार असला तर घेऊ घेऊ शकता आणि नंतर असं मिक्सरला पण लावू शकता. यामध्ये जरासं खोबरं राहिलेलं आहे, राहिलं तर सुद्धा चालते, कारण मोठंच असते दूध गोळ्याला खोबरं. इथं आपण पाणी गरम करायला ठेवले, आता ह्यात सगळं गूळ आणि खोबरं घालायचं. यामध्ये खोबरं घालायचं, सगळं गूळ घालायचं. आता त्याला चांगल्या खळाखळा उकळ्या आणून द्यायच्या.
हे असं गूळ घातल्यावर आणि खोबरं घातल्यावर जरा असं हलवून घ्यायचं पाण्याला. या गूळ जरा वितळते, गरम पाण्यात लगेच वितळते. बघा इथं मी तीन गोळं ठेवलेले आहे. हेच आपण चपाती करतोय ना तसंच करायचं आणि साधंच आपण नॉर्मल आपण पीठ मळतोय की नाही गव्हाचं तसंच मळलेलं आहे आणि जसं चपाती करतोय की नाही तसंच करायचं आहे. बघा माझ्या इथं चपात्या पण झालेल्या आहेत. गोड तुम्ही कमी जास्त पण करू शकता, तुम्ही साखर घालू शकता किंवा गूळ घालू शकता. मी तर म्हणते गूळच घाला तुम्ही, गुळानं पण खूप छान होते आणि कमी जास्त पण करू शकता. जसं चपाती लाटते तसंच लाटायचं आहे. माझा भात पण झालेला आहे, सगळा स्वयंपाक झाला. आता फक्त खीर आणि पूजा करायची राहिली माझी. आणि पातळ लाटायचं आहे, लय जाड लाटायचं नाही. तिकडे उकळा लागले ना त्यावेळेलाच घालायचं आपण. हे असं केलेलं आहे. आणि आपण शंकरपाळी कशी करतो ना तसंच कापायचं आहे. हे असं चिरून घ्यायचं, येते चिरायला. आपण पातळच करायचं, अजिबात जाड करायचं नाही. आता हे उकळायला लागले की नाही, हे केलेलं ह्यातच घालायचं. हे असं सहज निघते काढायचं. हे असं करायचं. गॅस आता बारीक करायचा कारण उकळी आलेली आहे पाण्याला, कारण आपण चिरलेलं असतोय त्यामुळे सहज निघते. बघा तर हे सगळं आपण यात घालायचं पाण्यामध्ये. दहा मिनिटं जरा असं शिजवून घ्यायचं. तोपर्यंत की नाही आपण ही विकत मिळते शेवाळ्या त्या घालायच्या. आपण घरगुती केलेले आहेत ना ते घालू नका तुम्ही, ह्या घाला. रुपयाला मिळतात ह्या शेवाळ्याचं पाकिट, तेच मी घेतलेलं आहे आणि हेच घालायचं. ह्याला की नाही घटपणा येण्यासाठी आपल्याला शेवाळ्या घालायच्या आहेत. तुमच्याकडे जर खवा असला तर खवा घालू शकता, माझ्याकडे नाही आहे, तुमच्याकडे असलं तर घाला. मी ह्या शेवाळ्या आता तुपात भाजून घेणार आहे. जेवढं शेवाळ्या बुडतील तेवढं आपण तूप घ्यायचं. तूप गरम झालेलं आहे, या शेवाळ्या घालूया, भाजून घ्यायच्या. आता ह्या शेवाळ्या भाजलेल्या असतात, फक्त तुपातनं असं गरम करून काढायचं, नुसतंच गरम करायचं आहे कारण या भाजलेल्या असतात शेवाळ्या, त्याला काय भाजायला लागत नाही काय नाही जास्त. भाजलेला आहे शेवाळ्या चांगल्या तुपामध्ये. आता हे यामध्ये घालायचं. यामध्ये मी जरा तूप घेतलेलं आहे आणि हे काजू आणि बदाम आहे, हे जरा भाजून घ्यायचं चांगलं, जास्त काय भाजायचं नाही, नुसतं वरवर असं भाजून घ्यायचं आहे. मनुकं चारोळी पण घालू शकता, माझ्याकडे होतं तेच मी घालणार आहे. पिस्ता चारोळी सगळं घालू शकता. वास खूप छान आलेला आहे. खीरमध्ये घालायचं.
बडीशोप, सुंठ, येलदोडे, जायफळ ही पूड घालायची. माझ्याकडे होती, मी करूनच ठेवलेली असते. वास खूप छान येतो, वास खूप छान यायला लागलाय. वाजलेत बघा साडे अकरा वाजून पाच मिनिटं झालेली आहे. चला पूजा पण झालेली आहे. मी काय काय स्वयंपाक केलाय ते तुम्हाला दाखवते. ही दूध गोळ्या झालेल्या आहेत, नक्की ट्राय करा ताईनो. हे बघा, बीट पाणी घालता मी फ्लावरची भाजी केलेली आहे आणि वल्ला मसाला काही सुद्धा घातलेला नाही, फक्त किचन किंग मसाला घातलेला आहे. नुसता कांदा आणि टॅमॅटोच घातलेला आहे. बघा, ह्यात पण मी कांदा टॅमॅटो आणि किचन किंग मसालाच घातलाय, वल्ला काही मसाला घातलेला नाही, आलं लसूण काही सुद्धा नाही. आणि इथं भात झालेला आहे. नक्की तुम्ही दूध गोळ्या करून बघा, थंडी आणि पावसाळ्यामध्ये खूप छान लागते, नक्की ट्राय करा. माझ्या आईची रेसिपी आहे ही. एकादशीला पोळ्याच करत्यात, मी गोड केलेला आहे कारण की परवा दिवशीच लगेच बेंदूर आहे, त्यामुळे त्यावेळेला मला पोळ्या करायला लागणार, म्हणून मी आता पोळ्या केलेल्या नाही आहे. चला आता इथं स्वीट एंड करते. नक्की ट्राय करा दूध गोळ्या. पाऊस येईल आता, वारं सुटलेला आहे, पाऊस काय येतोय जाते, ते जरा ऊन पडते आणि जरा पाऊस पडतोय. पडायला लागला की खूप मोठा पाऊस पडतोय. आता जरा थांबलेला आहे सकाळच्या, रात्री पाऊस आहेच. असो चला इथंच व्हिडिओ एंड करते. हा जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओ भेटूया. सर्वांना बाय.